असं हे राज ठाकरे ज्यावेळेस दिल्ली दरबारी गेले त्याच वेळेस ते भाजपसोबत किंवा मोदींना पाठिंबा देतील हे सगळ्यांना महाराष्ट्रीय जनतेला कळलं होतं. पण वाघ एवढ्या लवकर गवत खायला सुरुवात करेल अशी अपेक्षा कोणाचीही नव्हती. आणि बिनशर्त पाठिंबा हा देत असताना आता उद्या लावरे व्हिडिओ म्हणण्यापेक्षा काढरे व्हिडिओ, काढून टाकरे व्हिडिओ म्हणायची पाळी राज ठाकरेवर आलेली आहे. म्हणजे वाघाची शेळी झाली आणि शेळी गवत खायला लागली अशी अवस्था भाजपमध्ये गेल्यावर राज ठाकरेंची होऊ नये अशी महाराष्ट्रीय महाराष्ट्रातील मराठी माणसांना वाटतं आणि महाराष्ट्रातील जनतेला वाटतं की ज्यांच्या सभेने विरोधकांचे धाबे दणाणत होते, पण आता त्यांची सभा ही मोदींचे गुणगान गाण्यात जर जात असेल तर मला वाटतं त्या सभेमध्ये काही राम नसेल.